मराठवाड्याला पावसानं चांगलंच झोडपलंय. मुसळधार पावसामुळे पैठण तालुक्यात पूरस्थिती निर्माण झाली आहे. तर जायकवाडी धरणही ओव्हरफ्लो झालंय. जायकवाडी धरणातून विसर्ग वाढवल्यानंतर गोदावरी नदीला पूर आलाय. यामुळे पैठण शहर आणि आजूबाजूच्या गावात पाणी शिरलंय. इथल्या सध्याच्या स्थितीची ड्रोन दृश्य कॅमेराद्वारे टिपण्यात आली. ड्रोन पायलट प्रशांत वाघ यांनी ही दृश्य टिपलेली आहेत. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आपले प्रतिनिधी माधव सावरगावे. माधव, काय सांगाल, सध्या मराठवाड्यात पावसानं थैमान घातलंय आणि त्यात धरण देखील ओव्हरफ्लो झालं.
श्यामल, दोन आठवड्यापासून मराठवाड्यातल्या सगळ्या जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी आणि मुसळधार पावसानं हाहाकार उडवून दिलेला आहे. शेतीमध्ये पाणी उभं राहिलेलं आहे, सगळी धरणं प्रकल्प पूर्णतः पूर्ण शंभर टक्के भरलेत आणि त्यातून पाण्याचा विसर्ग मोठ्या प्रमाणात करावा लागत असल्यामुळे नदीला पूर आलेला आहे. हे आपल्याकडे हल्ली ही एक्सक्लुझिव्ह दृश्य आहेत जी प्रशांत वाघ या ड्रोनद्वारे टिपलेली आहेत. जायकवाडी धरण आणि त्या खाली पाणी सोडल्यानंतर विसर्ग सुरू झाल्यानंतर गोदावरी नदी पात्राचं हे विहंगम दृश्य दिसतं आहे. शंभर टक्के जायकवाडी भरल्यानंतर रात्रीच्या वेळेस तीन लाख क्युसेस इतक्या क्षमतेनं पाणी गोदावरी नदी पात्रामध्ये सोडण्यात आलं होतं आणि त्यामुळं गोदावरी नदी ही दुथडी भरून अगोदरच वाहत होती. त्यानंतर ते गोदावरी नदीनं पात्र सोडलेलं आहे. धोक्याची जी पातळी आहे ती ओलांडलेली आहे आणि त्यामुळं पैठण शहरामध्ये पूरजनक स्थिती झालेली आहे आणि त्या पूरजनक स्थितीमध्ये आता लोकांना मदत करण्याचं काम प्रशासनाच्या वतीनं करण्यात आलेलं आहे. आता या घडीला गोदावरी नदीमध्ये वरून म्हणजे नगर आणि नाशिक या जिल्ह्यातल्या धरणातून सोडलेला पाण्याचा फ्लो अजून आहे.
नक्कीच माधव, धन्यवाद दिलेल्या या सविस्तर अपडेटसाठी. आपण पाहू शकतोय जायकवाडी धरण ओव्हरफ्लो झालंय, त्यामुळे आजूबाजूच्या गावांना प्रशासनानं नागरिकांना सतर्कतेचा इशारा देखील दिला.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.